नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाईव्हला आज नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं आपण लाईव्ह आज घेऊ शकलो नाही आहे, त्यामुळेच हा आपण एक व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूबवरती टाकत आहे. मित्रांनो, नेटवर्कचा प्रॉब्लेम हा नेहमी आपल्याला कधीमध्ये ह्या गावखेड्यामध्ये येतच असतो, त्यामुळे हा काय नवीन नाही आहे. आणि कालचा जो लाईव्ह आपण कॅन्सल केला होता त्याची दुर्घटनेबद्दल तुम्हाला मी मॅसेजमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपण डायरेक्टली आता अवकाळीचे जे संकेत आपण मागच्या 12 दिवसापूर्वी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे आणि तोसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सध्या अवेलेबल आहे. ठीक आहे, तर आता 4 ते 5 जिल्ह्यांना पूर्व भागातनं बंगालच्या उपसागरामधनं एक बाष्पयुक्त ढगांचं प्रमाण हे वाढणार आहे आणि त्याचे पूर्वसंकेत देखील आम्ही तुम्हाला जवळपास 20 जानेवारीलाच दिले होते. तर याच्यामध्ये काही जिल्हे येत आहेत, तर त्या जिल्ह्यांची माहिती देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, ह्या भागातील शेतकऱ्यांनी आपले जे काही पिकं आले असतील काढायला ते काढून घेण्याची घाई करायची आहे 10 तारखेच्या अगोदर. तर त्याच्यामध्ये 1 नंबरला येतोय गोंदिया जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर, भंडारा तसेच वर्धा वगैरे परिसर याच्यामध्ये येतोय, हिंगणघाटसुद्धा याच्यामध्ये येतोय. तर आता बरेचसे शेतकरी म्हणतायत की आता अकोला, अमरावती ह्या जिल्ह्यांच्या किंवा ह्या भागाच्या जवळ आहेत, तर इथपर्यंत ही वातावरणाची चाहूल लागेल का किंवा आमच्या भागामध्ये ह्या परिसरामध्ये हे वातावरण बिघडेल का? तर निश्चितच मित्रांनो, वाऱ्याचं जर थोडंफार घालमेल झाली तर हे सुद्धा वातावरण तुमच्यापर्यंत येऊ शकतं, पण तुमच्या त्या भागाइतका जोर तुमच्या भागामध्ये नाही आहे. जसंच भीती तसंही छत्रपती संभाजीनगर किंवा इतर सर्व जिल्ह्यामध्ये एवढा काही धोका आणि भीती नाही आहे. मात्र निश्चितच नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, हिंगणघाट या परिसरामध्ये ही धोका निश्चितच आहे. आणि हा पाऊस, ह्या दिवसातला पाऊस काही किती नाही म्हटलं तरी अवकाळीचा असतो, याचीसुद्धा पूर्वकल्पना मी तुम्हाला 12 दिवस अगोदरसुद्धा दिली होती आणि आता येणाऱ्या 10-12 दिवसामध्ये हे वातावरण निश्चितच येणार आहे. छत्तीसगड मार्गे किंवा झारखंड मार्गे ह्या दोन मार्गेच हे वातावरण महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे आणि महाराष्ट्रापेक्षाही जास्त MP म्हणजे मध्य प्रदेशचा भाग हा व्यापणार आहे. तर मित्रांनो, याचा आणखीन सविस्तर माहिती आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर देता आली असती, पण लाईव्हचा जो परिणाम आहे, लाईव्हचं जे राउटर आहे ते मात्र खराब झालं आहे. जवळपास त्याला आता 10 महिने झाले असतील, त्याची गॅरंटी पण संपली, तर आपल्याला नवीन घेईपर्यंत आता असाच लाईव्ह आपला बंद राहील. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे जे वातावरण बनलेलं आहे, आता उत्तर गोलार्धातून WD जो येतोय, WD म्हणजे वेस्ट रिव्हर्स आणि वेस्ट रिव्हर्स म्हणजे उत्तर विभाग, तर उत्तर भागातनं हे जे वातावरण आलेलं आहे, इथे गुजरात असेल, गुजरातचा वरचा भाग असेल, या भागामध्ये चांगला पाऊस चालू आहे. जसं की दिल्लीपासून तर खाली राजस्थानपर्यंत ह्या भागातल्या काही ठिकाणी पाऊस जोरदारसुद्धा काही ठिकाणी मध्यम स्वरूपातच चालू आहे. पण याचा फारसा परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. पण एवढंच परिणाम याचा आहे की महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागातली थंडी ही पुढचे 10 ते 12 दिवस गायब असेल. पश्चिम महाराष्ट्रातली थंडी जी आहे ही फक्त एक दोन दिवसाकरिता कमी जास्त कमी जास्त होत राहील. त्याच्यामध्ये पुणे येतोय, नाशिक येतोय, मालेगाव, धुळे, नंदुरबार परिसर येतोय. पण याच्यातली जी थंडी आहे 2 दिवसासाठी कमी, 2 दिवसासाठी पुन्हा जास्त अशा पद्धतीची असेल. जालन्यासाठी थंडी 15 ते 16 तारखेपर्यंत नाही आहे, कारण की जालन्यातलं सुद्धा वातावरण, लातूर असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, हे सुद्धा 7 तारखेला काही प्रमाणात बिघडेल, मात्र पावसाची शक्यता यांना देखील नाही आहे. पण विशेष म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये हे वातावरण सक्रिय असणार आहे. तोच रिपोर्ट मी तुम्हाला आज सांगणार होतो सविस्तरपणे, पण लाईव्हचा जो प्रॉब्लेम आहे, आपलं PC वगैरे सगळं बंद पडलेलं आहे. कॅमेऱ्याने आता मोबाईलच्या कॅमेऱ्याने शूट करतोय आणि हा व्हिडिओ अपलोड करतोय. मित्रांनो, आजचा जो लाईव्ह आहे ज्यात आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या होत्या त्या ह्याच आहे. आणखीन सविस्तर लाईव्ह आता मात्र आपल्याला 4 तारखेलाच घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगू इच्छितो की नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ तसेच अमरावतीचा काही भाग, यवतमाळचा काही भाग, वर्ध्याचा सुद्धा काही भाग या पावसाच्या रडारवरती असणार आहे. आणि विशेष म्हणजे आणखीन काही सतर्कता जर राहायचं ठरलं तर जर हिंगोली असेल, वाशिम असेल आणि अकोल्याचा सुद्धा 50% भाग पूर्वेकडचा असेल, याही भागांना सतर्क राहावंच लागणार आहे. पण निश्चितच थोडाफार धोका का होईना हा नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला आहे. तर मित्रांनो, भेटूया आता उद्याच्या लाईव्हमध्ये. आज तुर्तास तुमची माफी मागतो, कारण की राउटरचा जो प्रॉब्लेम आहे हा 15 दिवसाला येत असतो. तर मित्रांनो, याचबरोबर आजचा व्हिडिओ संपवतो. उद्या भेटूया आपण लाईव्हला 7:15 वाजता, पण आधी आपण एक टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन आणि नंतर तुम्हाला मेसेज देईल. धन्यवाद.